भाजप सरकारनं महिलांच्या सक्षमीकरणासाठी अनेक योजनांची प्रभावी अंमलबजावणी केली आहे. तसंच मुरगुड शहराचा सर्वांगीण विकास करण्यासाठी आम्ही वचनबद्ध आहोत. त्यामुळे नगरपरिषद निवडणुकीत भाजप आणि शिवसेना शिंदे गट युतीच्या आघाडीच्या उमेदवारांना प्रचंड मतांनी निवडून द्या, असं प्रतिपादन खासदार dhananjay mahadik यांनी केलं. मुरगुड इथल्या प्रचार सभेत ते बोलत होते. कागल तालुक्यातील मुरगुडमध्ये भाजप आणि शिवसेना शिंदे गट युतीच्या आघाडीच्या उमेदवारांची जाहीर सभा झाली. सभेला मोठ्या संख्येनं मतदारांनी हजेरी लावली होती. यावेळी बोलताना खासदार dhananjay mahadik यांनी भाजप आणि शिवसेनेच्या युतीच्या उमेदवारांना प्रचंड मतांनी विजयी करण्याचं आवाहन केलं. तर भाजप सरकारनं महिलांच्या सक्षमीकरणासाठी अनेक योजनांची प्रभावी अंमलबजावणी केली असून विकास हाच राज्यातील भाजप सरकारचा प्रमुख अजेंडा आहे. मुरगुडमधील पाणीपुरवठा, रस्ते, अस्वच्छता, आरोग्य सुविधा, शहर सौंदर्यीकरण यांसह सर्वांगीण विकासाला गती देणार आहोत. त्यामुळे मुरगुड शहराच्या विकासाची चिंता करण्याचं काहीच कारण नाही, असं खासदार dhananjay mahadik यांनी स्पष्ट केलंय.
रस्ते, लाईट, गटर, पाणी हे सगळं तर होईलच, पण याच्या व्यतिरिक्त आपल्याला काय पाहिजे? मुलांसाठी भविष्यासाठी काय पाहिजे? चांगल्या शिक्षणाची व्यवस्था पाहिजे, ज्येष्ठ नागरिकांसाठी विरंगुळा केंद्र पाहिजे, महिलांच्यासाठी एखादी सुसज्ज सुशोभित अशी गार्डन असली पाहिजे, ऑक्सिजन पार्क असलं पाहिजे. या सगळ्या बाबी ज्या आहेत या सगळ्या सगळ्या योजनेत करता येतात. आणि म्हणून एक हाती सत्ता भारतीय जनता पार्टी शिवसेनेला आपण दिला तर भविष्यामध्ये या सगळ्या बाबीची पूर्तता केली जाईल हे निश्चितपणाने आश्वासन देण्यासाठी मी आज या ठिकाणी आलेलो आहे.
यावेळी भाजपाचे नेते प्रवीणसिंह पाटील, सुहासिनी पाटील, आघाडीचे नेते वीरेंद्र मंडलिक, महेश जाधव, नामदेवराव मेंढके, प्रकाश गोधडे, दिग्विजय पाटील, जयसिंग भोसले, भाजप शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक उपस्थित होते.